आणि आता काही बातम्या पाहणार आहोत विस्तारानं. पुणे जिल्ह्यातल्या भोर शहरामध्ये एक नाही, दोन नाही, तीन नाही, 6 गोल्डन मॅन आहेत. या 6 जणांच्या अंगावर सुमारे 120 तोळे सोनं आहे. त्यात ते एक आहेत काँग्रेसचे संग्राम थोपटे. 10 एकर जमीन असलेल्या तालुकाध्यक्षाच्या अंगावरती 80 तोळे सोनं आहे. आणखी वेळ प्रसंगी घालण्यासाठी आणखी 40 सोन्याचे अलंकार त्यांनी घरी ठेवलेत. त्यांना येणारी पंचायत समितीची निवडणूक लढायची आहे. स्वकष्टातनं कमावलेलं हे सोनं असल्यामुळे का घालायचं नाही असा त्यांचा सवाल आहे. पुण्यातल्या गोल्डमॅनशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTV मराठीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. सुप्रिया सुळे यांची विजयी यात्रा सुरू आहे भोरमध्ये, गेली 5 तास झालं सुरू आहे. पण या यात्रेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रंग मला बघायला मिळाले आणि यांना बघून तर मी गाडीच्या खालीच उतरलो. महाराज, किती सोनं हे?
किती? 1 किलो आहे.
1 किलो. हे ह्याला काय म्हणायचं?
सोनं काय म्हणायचं?
नाही नाही नाही, नाव काय?
चैन आहे. गोप गोप.
हा गोप आहे.
हां, एक 40-45 तोळ्याचा एक.
हा किती किलोचा गोप आहे? धरा बरं तुमच्या हातात जरा. हा 40-45 तोळ्याचा आहे.
बोलो का?
आणि हा खालचा
तो एक 40 एक तोळ्याचा असेल.
आता तो काढता येतो का? काढायचा असेल तर मला घालायचं म्हणलं तर हा कसा?
नाही येत काढता, असंच राहतं. <laughs> घालता येईल ना, येईल की घालता.
आता तुम्ही काढून मला घालणार का?
नको आता इथं.
बरं थांबा. आणि हे
हे काय 8-9 तोळ्याचं आहे.
8-9 तोळ्याचं, हे 45 तोळ्याचं आणि हे आणि इकडच्या हातात
हां, 40 तोळ्याचं. नाही, हे काय 1-2 तोळ्याचं
हे सगळं मिळून सोनं किती आहे?
आहे. 1 किलो आहे, 1 किलो.
हा मान गए उस्ताद, चालती बोलती बँक आहे तुम्ही. आणि हे पण या महाराज, तुम्ही पण तुमच्याही हे किती तोळ्याचं आहे?
हे 20 तोळ्याचे आहे.
काढा ना जरा. वा, जरा शेजारी शेजारी या बरं सर तुम्ही.
20 तोळ्याचे आहे. भाऊ आहे आम्ही, मोठे भाऊ छोटे भाऊ.
सख्खे?
हो, सख्खे नाही, म्हणजे मनाने मानलेले आम्ही हे.
मावस भाऊ. अच्छा, मनाने मानलेले भाऊ आहेत. तुमचं गाव?
इथं बोरमध्ये 10 किलोमीटर मोवडे.
बोर्डे. साहेब तुमचं?
गुडे गुडे निवंगन मावळात, ट्रेडर्स मावळकर.
ओके, तुम्ही संग्राम थोपटे साहेबाचे कार्यकर्ते का?
हो, मी युवकचा अध्यक्ष आहे,
Yes yes yes.
हा, तालुका काँग्रेसचे, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष आहेत तुम्ही?
युवक तालुका अध्यक्ष आहे मी. हां हां, युवक.
हो, मग तर तुमचं डबल अभिनंदन केलं पाहिजे. हा, छान आहे. पण सार्वजनिक जीवनात वागत असताना ह्याचा कधी अडथळा येतो का?
बोरमध्ये आम्हाला काय असं प्रॉब्लेम नाही, बोरमध्ये एकदम शांत आहे आमचं.
असं कधी कोणी लोक म्हटले नाहीत अध्यक्ष तुम्ही एवढंच <laughs> काय म्हणतात?
नाही काय म्हणत आता क्रेज झाले ते. दादाच बोलतात कधी कधी घालू नको म्हणून.
व्यवसाय काय तुमचा व्यवसाय?
हां, व्यवसाय आपला काय शेती आहे.
किती शेती आहे तुम्हाला?
हां, 110 एक एक
शेती किती तुम्हाला महाराज?
मी जॉब करतो, बिझनेस जॉब करतो मी भिवंडीला.
कुठं
उडान म्हणून कंपनी आहे, तिकडे मॅनेजर आहे.
मॅनेजर आहे तुम्ही?
हां, मी वेअरहाऊस मॅनेज करतो, मुंबई ऑपरेशन पूर्ण मॅनेज करतो.
काय मॅनेज करता?
इथं आमचं मावळा प्रतिष्ठान म्हणून काम करतो आम्ही, त्यांचे संस्थापक आहेत.
सुपर. ओके, मी सामाजिक संघ.
हां,
जॉब प्लस वेळ मिळाल्यावरती सोशल ॲक्टिव्हिटीज करतो.
पण मग कंपनीत गेल्यानंतर सोनं घेऊन जाता का?
हा, मेहनतीच आपल्या, त्यामुळे आम्ही कुठे पण घालून जातो, काय प्रॉब्लेम नाही.
नाही ना, ह्यांचं तर कुठं आम्ही ह्यांचंही मेहनतीच आहे ते दोघांनी.
हो,
बघा, माणूस धाडस कधी करतो, लपवण्यासारखं काही नसेल तर. हे तर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, त्यांना तर काही अडचणच नाही.
करेक्ट. नाही नाही, बरोबर.
मग तुम्ही हे कंपनीमध्ये घालून जाता.
हा, मी कधीतरी ओकेजनली घालून जातो, मी बऱ्यापैकी वेळा घालून जातो मी, काय प्रॉब्लेम नाही.
तर हे बदलतं पुणं, बदलता महाराष्ट्र आहे जो तुमच्यासमोर आम्ही NDTV मराठीवरती एक्सक्लुझिव्हली मांडलेलं आहे. मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Bhor, जिल्हा पुणे.